गाणी, दंगा आणि डान्स दोन मिनिटात सगळं बदललं. हा अपघातापूर्वीचा व्हिडिओ असून ऑन गँग तरुणांसोबत भयंकर घडलं. यातील एका तरुणाने हा व्हिडिओ स्टेटसला टाकला आणि पुढच्या क्षणातच होत्याचं नव्हतं झालं. देवदर्शन करून परतताना झालेल्या ह्या भीषण अपघातात अंगात सळ्या घुसल्याने सहा जणांचा जागीच मृत्यू झालाय. समोर आलेल्या माहितीनुसार सिडकोतील सह्याद्रीनगर येथील चेतन गंभीरे यांच्या निफाडच्या दारणगाव येथे एका देवस्थानात धार्मिक कार्यक्रम होता. या कार्यक्रमासाठी नातेवाईक व मित्रमंडळी टेम्पोने रविवारी सकाळी तिथे पोहोचले होते. दिवसभर तेथे धार्मिक कार्यक्रम झाल्यानंतर जेवण आटोपून सायंकाळनंतर ते पुन्हा नाशिककडे परतत होते. छत्रपती संभाजीनगर महामार्गावरून नाशिकमध्ये येत असताना त्यांनी उड्डाणपुलावर प्रवेश करून सिडकोच्या दिशेने ते मार्गक्रमण करत होते. द्वारका येथून चाललेले असताना त्यांच्या पुढे लोखंडी गजाने भरलेला आयशर चालला होता. त्यावेळी टेम्पो चालकाला वेग नियंत्रित न आले करता आल्याने त्यांनी पाठीमागून आयशरला जोरदार धडक दिली. या आयशरमधील लोखंडी सळ्या अंगात अंगातून आरपार गेल्याने सहा मुलांचा जागीच मृत्यू झाला. मुंबई नाका आणि भद्रकाली पोलीस अपघाताची चौकशी करत आहेत. शेवटचा व्हिडिओ स्टेटस दरम्यान या भीषण अपघातामध्ये मृत्यू झालेल्या तरुणांनी अपघाताच्या काही मिनिटांपूर्वी या पिकअपमधून प्रवास करताना काढलेला आणि स्टेटसला ठेवलेला व्हिडिओ समोर आला आहे. देवाच्या कारणावरून परत येत असताना हे तरुण पिकअपमध्ये मागील बाजूला बसून मज्जा मस्ती करताना गाणी लावून नाचताना दिसत आहेत. सर्व एकाच ठिकाणावरील रहिवासी असल्याची माहिती समोर आली आहे. व्हिडिओ दिसणाऱ्या काही तरुणांचा मृत्यू झाला आहे. कारणाचा कार्यक्रम उरकून नाशिककडे येत असताना चालत्या गाडीत हा व्हिडिओ काढला गेला होता.